काशीलिंग हाऊस, आमच्या घराची वास्तुशांती व श्री सत्यनारायण महापूजा. स्वप्न एका वास्तूचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. कार्य नूतन गृहाचे वास्तुशांतीचे योजिले श्री कुलदैवतेच्या कृपेने. तोरण या वास्तूवर चढावे आपणा सर्वांच्या साक्षीने. रंगत या कार्याची वाढावी तुमच्या आनंददायी सहवासाने. आपणास कळविण्यास अत्यंत आनंद होतो की आमच्या नवीन घराची वास्तुशांती, गृहप्रवेश व श्री सत्यनारायण महापूजा मिती श्रावण शुक्ल नऊ शके एकोणीसशे सेहेचाळीस बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित केली आहे. तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळीसह उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी श्री सत्यनारायण महापूजा व दुपारी एक ते आपल्या आगमनापर्यंत स्नेहभोजन. आपले स्नेहांकित श्री शामराव आकाराम चोपडे, सौभाग्यवती दीपाली शामराव चोपडे, कुमारी अश्रुषा शामराव चोपडे, चिरंजीव आकाश शामराव चोपडे. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट चिंचाळे, चोपडे वस्ती, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस तेहतीस चौसष्ट शून्य पाच व सत्याहत्तर अडोतीस एक्केचाळीस ब्याऐंशी एकावन्न. धन्यवाद.